आता बघाच तो आजींच्या मागे लागून आमच्या लग्नाची तारीख काढायला लावते की नाही बघाच तो.
सगळे विधी झाले पण साखरपुड्याची अंगठी तुझ्या बोटात चढली नाही. हा नियतीचा काही संकेत असेल तर?
नमस्कार प्रेक्षकांनो, swarg marathi ह्या चॅनलवर तुमचं स्वागत. आज आपण पाहणार आहोत तू ही रे माझा मितवा ह्या मालिकेचा रिव्ह्यू. प्रेक्षकांनो, ला ह्या रिव्ह्यूला सुरुवात करण्याअगोदर मला तुम्हाला एक रिक्वेस्ट करायची होती की तुम्ही रोज मला कमेंट करून असं म्हणताय ना की प्रत्येक सिरियलचे म्हणजे एपिसोड दाखवा, तर तसं नाही करू शकत मी प्लीज, कारण हा कंटेंट असा अलाउड नसताना पण मी अपलोड तर करत आहे, पण असं चॅनलवर इफेक्ट होईल असं प्लीज कमेंट करू नका तुम्ही. जे दिस म्हणजे जे तुम्हाला बघायला मिळते त्यातच तुम्ही आनंद माना, कारण मी जास्त एक्स्ट्राचं तुम्हाला नाही दाखवू शकत. तर रोज तुम्ही जे कमेंट करताय तर प्लीज तसं करू नका, जे आहे तेच बघा, कारण याच्यात भरपूर सारे इश्यू होऊ शकतात आणि जे आहे ते पण तुम्हाला दिसणार नाही. त्यामुळे प्लीज माझी रिक्वेस्ट आहे की कमेंट करताना जरा विचार करा. तर बघूयात रिव्ह्यू आज. तर प्रेक्षकांनो, रिव्ह्यूमध्ये सुरुवातीला अंजली आता आजींना सांगायला आली आहे, कारण तिने अर्णवला रडताना बघितले आणि त्यामुळे तिचा खूप पश्चाताप झाला आहे की आजींना अर्णवचं मन का कळत नाही आहे. अर्णवला इच्छा नसताना सुद्धा लावण्याबरोबर लग्न जमवण्याचा हक्क हा आजींनी मिळवलेला आहे. म्हणजे हा अधिकार आजींनी अर्णवला सांगितलं की मी अन्न सोडून देईल, तू लावण्यासोबत लग्न करायला तयार हो. आणि ही अट त्याने मान्य केली, तेही काळजावर दगड ठेवून, कारण तिकडे ईश्वरीचं लग्न जमलं आणि तो मनातून पूर्णपणे दुःखी होता. आणि आता तिला रिव्हेंज करण्यासाठी तो असं करतोय की तिकडे ईश्वरीने लग्नाला होकार दिलाय म्हणून त्याने इकडे लावण्याला होकार दिलाय, पण त्याला किती त्रास होतो हे डोळ्यांनी अंजलीने पाहिलेलं असतं. आणि म्हणूनच अंजली आता आजींना हीच गोष्ट सांगायला आलेली असते की आजी, तू जो निर्णय घेतलाय तो फक्त एकतर्फी आहे. तुलाच असं वाटते की अर्णवने लावण्याबरोबर लग्न करावं, पण त्याच्या मनात काय आहे हे तू कधी जाणून घेण्याचा प्रयत्न केला नाहीस. आज मी डोळ्यांनी बघितलंय, तू का नाही त्याचं मन बघितलं ग आजी? फक्त स्वतःचा विचार का केला? त्याला किती त्रास होतो माहिती आहे का लावण्यासोबत लग्न जमल्यापासून? त्यावर आजी म्हणतात की अंजली, असं नाही अगं, तो खुश आहे. आज तर त्यांचा साखरपुडा झाला, त्याने तिला अंगठी घातली, तरीसुद्धा तू असं का बोलत आहेस? मग आता आजींना काहीच माहिती नसतं. तर अंजली म्हणते की काय माहि तुम्हाला माहिती तरी आहे का आजी, आज अर्णव त्याच्या रूममध्ये इतका रडत होता आणि मला ते बघवलं नाही म्हणून मी इकडे तुम्हाला सांगायला आली. तो स्वतःला किती त्रास करून घेतोय, तो फक्त दाखवत नाही. आज पण अंगठी घालताना तो पूर्णपणे हँग झाला होता. अंगठी घालायला त्याने किती वेळ लावला हे कळत नाही का आजी तुम्हाला? मग आजीला आता जीव कासावीस व्हायला लागतो की खरंच मी काहीतरी चुकीचं करत आहे का? मी माझ्या नातवाचा विचार एका बाजूनेच करत आहे का? त्याच्या मनात काय आहे हे मी नाही जाणून घेतलं का? त्यामुळे आजीला पण आता जरा वाईटच वाटत असतं. तर अविनाश पण तिथेच असतो आणि अचानक आता अंजली बोलता बोलताच खाली कोसळते, तिला चक्कर आलेली असते.
आणि अविनाश पटकन तिला पकडतो आणि तिला एका ठिकाणी बसवतो. आता तिला पाणी प्यायला लावतो आणि त्यानंतर आजी विचारतात की अंजली तू ठीक तर आहेस ना? अगं काय इतकं टेन्शन घेतेस तू त्या अर्णवचं? मी त्याचं मन बघितलंय, त्याचं मत काढलंय मी. मी त्याला विचारलं होतं साखरपुड्याच्या आदल्या दिवशी की तू खुश तर आहेस ना? तेव्हा तो म्हणाला की हो आजी, तू खुश तर मी खुश. मग अजून काय विचारायला पाहिजे होतं मी? मी त्याच्यावर जबरदस्ती नाही केली हं अंजली. मग आता अंजली सारखं ईश्वरीचं नाव घेत असते. आता अविनाश तिला रूममध्ये घेऊन जातो आणि म्हणतो की अंजली तू काळजी करू नकोस, तू आपली तब्येत सांभाळ. ईश्वरीला बोलवायचं का इकडे? मग आता अर्णव ईश्वरीला कॉल करत असतो, पण अर्णव इकडे ईश्वरी मात्र <coughs> पूर्णपणे आज बिझी असते ती, कारण आज साखरपुडा आहे तिचा आणि ती राकेशची वाट बघत असते. आत्ताच हा राकेश अर्णव आणि लावण्याचा साखरपुडा उरकून तिकडे जायला निघालेला असतो, पण रस्त्यामध्ये तो सहाणे गुरुजींना भेटतो आणि त्यांच्यावर दादागिरी करू लागतो. त्यांना वाटेल ते बोलत असतो, कारण वेळेवरती ते येत नाही म्हणून राकेशला लेट होतो आणि राकेशने त्यांना पैसे दिलेले असताना पण राकेशला ते इग्नोर करताय हे आता राकेशला समजलेलं असतं. मग सहाणे गुरुजी पण त्यांना राग येतो, तेही रिॲक्ट व्हायला लागतात की राकेश तू जरा तोंड सांभाळून बोल, तू स स्वतःला समजतोस काय? एकतर माझ्याकडून भरमसाठ कामं करून घेतो, त्या बदल्यात मला एवढेसे पैसे दिलेले आहेत, मग आता मला वेगळा वेगळा मोबदला द्यावा लागेल. तू मला इतकं दादागिरी करून बोलतोयस त्याचं काय? हे बघ, मी जर आज साखरपुड्याला आलो नाही ना तर तुझं साखरपुडासुद्धा होणार नाही, लक्षात ठेव. आज माझी कमी तुला जाणवेलच. मग काय करणार आहात काका तुम्ही, असं आता राकेश विचारतो. त्यावर ते म्हणतात की हे बघ, तू माझ्यावर जास्त जबरदस्ती आणि दादागिरी करशील आणि मला जर पैसे देणार नसशील तर मी आत्ताच तुला एक्सपोज करून टाकतो. चल, आणि ते ईश्वरीच्या घरच्यांसमोर मी सांगून देतो की तू किती नाटक करत आहेस ते, आणि मी तुझं कोणी नाही हे पण सांगून देतो ना. मग आता राकेशला राग येतो, तो म्हणतो की अच्छा, तुमचं तोंड बंद करायला मला काही करावं लागेल का? त्यावर आता गुरुजी घाबरतात आणि म्हणतात की असं काय बोलताय, हां तोंड बंद करायला लागेल म्हणजे? अर्णव म्हणतो सहाणे गुरुजी अहो चिडू नका, तुमचं तोंड बंद करावं लागेल म्हणजे तुमच्या खिशात पैसे घातले की तुमचं तोंड बंद होईल हेच ना? चला बरं माझ्यासोबत, मी तुम्हाला एका ठिकाणी आज घेऊन जातोय. आता सहाणे गुरुजी राकेश बरोबर जायला लागतात, पण आता त्यांनी दाखवलंच नाही की राकेश नक्की त्या सहाणेला कुठे घेऊन गेला. आता हा राकेश तयारी करून डायरेक्ट ईश्वरीच्या घरीच आलाय. तिथे आल्याबरोबर आता त्याला असं एकटं पाहून सुप्रिया आणि संजय विचारतात की काय हो जावे बापू, तुम्ही एकटेच आलात का? सहाणे गुरुजी नाही आले का? त्यावर आता हा राकेश असं खोटं बोलतो की काय झालं, त्या सहाणे गुरुजींना ना सारखे शाळेतून कॉल येत होते, आज खूप महत्त्वाची मीटिंग होती. मग मी विचार केला त्यांची मीटिंग खूप महत्त्वाची असताना उगाच आपण त्यांना इकडे कार्यक्रमामध्ये घेऊन त्यांची लाईफ कशाला खराब करायची, आणि म्हणूनच <coughs> मी त्यांना म्हणालो की तुम्ही एक काम करा सहाणे गुरुजी, साखरपुड्याला नाही आला तरी चालेल, पण तुमच्या कामाचं पहिले बघा, कारण त्यांना ना सारखे कंटिन्यू फोन येत होते. मग मला समजलं की ते काम खूप महत्त्वाचं आहे, म्हणूनच मी त्यांना आणलं नाही. त्यावर संजय लगेच म्हणतो की अरे बापरे जावे बापू, तुमच्या बाजूला एकतरी माणूस हवा आहे ना.
राकेश म्हणतो की असू द्या ना, तुम्ही सुद्धा माझेच आहात, आपलेच आहात तुम्ही सगळे, मग माझ्या माणसांची काय गरज आहे? त्यावर संजय म्हणतात की तसं नाही जावई बापू, पण तरीसुद्धा हा साखरपुड्याचा कार्यक्रम आहे आणि तुमच्या बाजूने कोणीच नाही आहे. लगेच राकेश म्हणतो की मग आता काय करायचं, माझ्या बाजूने कोणी तुम्हाला हवं आहे का? मग आता हा साखरपुडा रद्द करायचा का? त्यावर सुप्रिया संजयकडे पाहू लागतात आणि म्हणतात की असं कसं म्हणताय राकेशजी? लगेच आता राकेश म्हणतो नाही म्हणजे असं माझं म्हणणं नाही आहे, पण तुम्हाला जर त्रास होत असेल, असं काही वेगळं वाटत असेल तर मग आपण थांबूया तिथेच. लगेच ईश्वरीचे आईबाबा म्हणतात की नाही हो जावई बापू, आम्हाला असं नव्हतं म्हणायचं, पण तुमच्या बाजूने कोणीच नाही आहे ना म्हणून आम्हाला वाईट वाटलं, बाकी काही नाही. तुम्हाला काही हरकत नसेल तर आम्हालाही काही हरकत नाही आहे. चला मग आपण आता पूजा सुरुवात करूया पूजेला. मग आता गुरुजी आलेले असतात, ते पूजा वगैरे मांडतात. आता राकेश आणि ईश्वरीची इथे साखरपुड्याची तयारी पण झालेली असते आणि हा राकेश ना सारखंच ईश्वरीला बघत असतो, त्यामुळे तिला खूपच गिल्ट वाटत असतो, तिला रागही येतो आज. ती म्हणते की असं का होते, आत्तापर्यंत राकेशजींबरोबर बोलली पण खूप कम्फर्टेबल असायची, पण आता जेव्हापासून लग्न जमलंय तेव्हापासून मला ना यांचा रागच यायला लागलाय, आता मला नकोसे वाटतंय ते, असं का होतंय? आणि अचानक मला अर्णव सरांची आठवण का येते? कारण तिला तो पावसात भिजलेला क्षण आठवतो, गाडीतून येताना जातानाचे क्षण आठवतात आणि मग तिला एकदम असं कसं तरीच फील होतं की आज माझा साखरपुडा राकेशजींबरोबर होतोय आणि माझ्या मनात तर अर्णवजींची आठवण आहे, असं नाही व्हायला पाहिजे, माझं मन मला का खातंय? आता तिला खूप त्रास होत असतो. त्यात आता समोर असणारी नम्रता ही सुद्धा बघत असते, तिला सुद्धा सगळं काही कळत असतं की हा राकेश असं काय बघतोय ताईकडे आणि ही ईश्वरी म्हणजेच आपली ताई ही साखरपुड्यामध्ये अशी का फील करते नाराज आणि नर्वस. तिच्या चेहऱ्यावरचं दुःखही नम्रताला समजलेलं असतं. तर पुढे आता अंजली सारखंच ईश्वरी ईश्वरी करते म्हटल्यावर आता हा राकेश पटकन इकडे आलेला असतो ईश्वरीच्या साखरपुड्यामध्ये. तर अर्णव आता म्हणतो की ताई अगं तू सारखंच ईश्वरीचं नाव घेते, तिला बोलवू का घरी? तेव्हा आजी म्हणतात की नको, पण अंजली म्हणते की बोलव, मला तिला बघायचे, कुठे माझी ईश्वरी. मग आता अर्णव सारखा ईश्वरीला कॉल करतोय, पण ईश्वरीचा साखरपुडा असल्यामुळे तिने फोन रूममध्येच ठेवून दिलेला असतो. आता ते फोनचं लक्षही नसतं फोनकडे ईश्वरीचं. आणि हा राकेश वैतागतो, म्हणतो की आज इतकी बिझी झाली आहे, एक कॉल नाही उचलू शकत, मेसेज नाही, आता का हिच्या घरी जायचं आहे का मी, असं समजून खरंच आता तो गाडीमध्ये बसतो आणि म्हणतो की माझ्या ताईसाठी मी ईश्वरीला स्वतः जाऊन घेऊन येईल. आणि मग तो निघालेला असतो. तो आता गाडीत बसल्याने त्याला पूर्ण गाडीमध्ये त्या ईश्वरीच्याच आठवणी दिसत असतात. मग आता तो पोहोचला हॉलवरती आणि इकडे आता राकेशला त्याची चाहूल लागते की अर्णव इथे आलेला आहे, कारण त्याला आकाशने फोन करून सांगितलेलं असतं की जीजू तुम्ही कुठे आहात, इकडे ताईची तब्येत बिघडलेली आहे आणि ताईला अंजलीला आत्ताच्या आत्ता भेटायचे. तेव्हा दादा निघाला ईश्वरीला घ्यायला, पण तोपर्यंत तू सुद्धा तुम्ही सुद्धा घरी पोहोचा. मग आता हा राकेश अंदाज लावतो की अर्णव निघालाय म्हणजे तो इथे येतोय, अरे बापरे मला बघितलं तर याने. आणि म्हणूनच राकेश आता मध्येच फोनवरती बोलत असतो आणि असं दाखवतो घरच्यांना की माझ्या घरी खूप मोठा प्रॉब्लेम झालेला आहे आणि असं काहीतरी कारण सांगत असतो तो की तिथून पटकन पळून जाईल. आणि तसंच होतं, अर्णवची गाडी बाहेर येऊन उभी राहते. त्याच वेळेला आता राकेश तिथून पळून गेलेला असतो. आणि मग अर्णव आल्याबरोबर तो पाहू लागतो तर त्याला दिसतच नाही, ईश्वरीच्या बाजूला कोणीच नसतं. आणि घरचे पण आता राकेशलाच बघू लागतात, कारण तो घरच्यांना फक्त इतकंच सांगतो की थोडा प्रॉब्लेम झालाय आणि केसच्या संदर्भात आहे असं म्हणून तो निघून गेलेला असतो. पण इकडे मात्र ईश्वरीच्या आईवडिलांना खूप वाईट वाटतं, कारण आपल्या मुलीला साखरपुडा मोडलाय हेच त्यांना आता वाटू लागतं. तर हा अर्णव आता ईश्वरीला रिक्वेस्ट करतो आणि म्हणतो की ईश्वरी, अगं माझ्या ताईची तब्येत खूप बिघडली आहे, ती सतत आपलं ईश्वरी ईश्वरी करते, तू प्लीज माझ्या ताईसाठी घरी चल, ती खूप सिरियस झाली, बेशुद्ध होऊन खाली पडली. मग आता हे ईश्वरीला ऐकल्यावरती तिलाही वाईटच वाटतं. ती म्हणते की असं कसं झालं त्यांच्या बाबतीत. मग आता तिच्या आईवडिलांना ती विचारते की मी जाऊ का अर्णव सरांबरोबर. मग ते सुद्धा आता चिंतावतात की अंजलीला असं काय झालंय, म्हणूनच ईश्वरीला ते जायला परमिशन देतात. मग अर्णव आता गाडीमध्ये ईश्वरीला घेतो आणि लगेच आता त्याच्या घरी जायला निघतो. मग त्याच्या घरी पोहोचल्यावर ईश्वरी आणि अर्णव दोघे आता अंजलीसमोर बसतात. मग अंजलीची तब्येत वगैरे विचारतात तेव्हा अंजलीला जाग आलेली असते. आता अंजलीने ईश्वरीला पाहिल्यावर तिला एकदम भरून येतं, ती रडू लागते. मग ईश्वरी म्हणते की ताई तुम्ही का रडताय, काय झालं इतकं, तुम्हाला इतकी माझी आठवण का आली आज? तेव्हा अंजली आजी आणि ला वल्लरी समोर असल्यामुळे काहीच बोलत नसते. पण ती म्हणते की ईश्वरी मला तुझ्याशी खूप महत्त्वाचं बोलायचं आहे, पण आत्ता नाही, आत्ता मला बरं नाही आहे. तेव्हा ईश्वरी म्हणते की ताई तुम्ही आराम करा, काहीच बोलू नका, आपण नंतर बोलू. आणि मग आता अर्णव हा अचानक ईश्वरीच्या हात हातात घेतो आणि म्हणतो की thanks, तू माझ्यासाठी इथपर्यंत आली, माझ्या ताईची तब्येत बिघडली तरीसुद्धा तू इथपर्यंत आली. मग आता अर्णवला आठवतं की हिचा साखरपुडा चालू होता पण तिथे नवरा मुलगाच नव्हता. मग त्याला ते खूप चुटपुट लागलेलं असते की नक्की हिचा मित्र तरी कोण आहे, आज तर मला याला बघायला मिळालं असतं पण ते सुद्धा नाही झालं. मग आता ईश्वरीला तो विचारतो की काय गं ईश्वरी, तुझा साखरपुडा होता ना आज, मग तिथे मला कोणी दिसलं नाही, म्हणजे तो नवरा मुलगा, तो तुझा मित्र राकेश, तो नव्हता का तिथे? तेव्हा आता ईश्वरी सांगू लागते की त्यांनाही इमर्जन्सी कॉल आला, काहीतरी काम निघालं आणि ते साखरपुडा सोडून निघून गेले. मग आता अर्णवला वाईट वाटतं की आयुष्यात सगळ्यात महत्त्वाचा क्षण सोडून माणूस इतकं कोणत्या महत्त्वाच्या कामासाठी जाऊ शकतो याचाच तो विचार करू लागतो. त्याला आता आश्चर्य वाटतं की असं कसं होऊ शकतं ना, म्हणजे चालू साखरपुडा सोडून इतकं महत्त्वाचं काय काम असेल की तो माणूस असं साखरपुडा सोडून निघून गेलाय. म्हणून ते ईश्वरीला म्हणतो की मला हा राकेश कोण आहे अजूनही समजलंच नाही ईश्वरी, आणि आज तर मला बघायला मिळालं असतं पण तेही नाही झालं. ईश्वरी पण म्हणते की हो ना, सगळं पूजाविधी चालू असतानाच ते निघून गेले. आणि तिलाही वाईटच वाटत असतं आता. पण अर्णवसोबत ती खूप असं रिलॅक्स टाईम स्पेंड करत असते आणि ते दोघांनी असं जवळ पाहून इकडे लावण्याचा धडफडाट होतो, कारण ती विचार करते की कालच माझा साखरपुडा झाला आणि अर्णवने माझ्यासोबत टाईम स्पेंड करायचं सोडून ही मुलगी इथे आलीच कशाला, आज हिचाही साखरपुडा होता ना, मी इथे कशाला तडफडली आहे. खूप रागानेच लावण्या तिच्याकडे बघून बडबड करत असते. लगेच आता ती वल्लरीकडे जाते आणि वल्लरीला चाप विचारू लागते की हे काय मामी, ही मुलगी तुमच्या घरात आलीच कशी काय? नाही म्हणजे काल आमचा साखरपुडा झाला तेव्हा हिचा काय संबंध आहे इथे यायचा? आणि अर्णव तिचा हात हातात घेऊन काय बोलत काय होतं इतकं महत्त्वाचं?
मग आता अंजलीची तब्येत बिघडली हे सगळं आता वल्लरी लावण्याला सांगत असते आणि लावण्याला खरंच खूपच राग येतो. तर प्रेक्षकांनो, पुढे आता आपण बघूयात की राकेश आणि अर्णवची भेट होते की नाही ते, कारण राकेश पण अंजलीची तब्येत बिघडली म्हटल्यावर घरी जायला निघालेला असतो आणि नेमकं आता अर्णवने सुद्धा लाव ईश्वरीला घरी आणलेलं असतं. तेव्हा आता काय काय होणार आहे पाहू त्यात उद्याच्या भागात. आजचा भाग कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. भेटूया उद्याच्या भागात. अजून तुम्हाला कोणत्या मालिकांचे रिव्ह्यू पाहायचे आहे असतील तर कमेंट करून कळवा. धन्यवाद.